दिनांक 29 नोव्हेंबर 2022 रोजी मुंबईतील एका कार्यक्रमात ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडीचे prakash ambedkar एकाच मंचावर दिसले. त्यानंतर माध्यमांमध्ये सर्वत्र शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र येणार अशी चर्चा सुरू झाली. त्यावेळी फक्त ठाकरे गट आणि वंचित एकत्र येणार अशी चर्चा होती. पुढे महाविकास आघाडीतील शरद पवार गटानंही वंचितच्या प्रवेशाला सकारात्मक प्रतिसाद दिला. मात्र त्यावेळी काँग्रेस वंचितच्या प्रवेशावर फारसा उत्साही दिसत नव्हता. परंतु नंतर राजकीय समीकरण बदललं आणि देशपातळीवर इंडिया आघाडीच्या स्थापनेनंतर वंचित महाविकास आघाडीत सहभागी होणार अशी चर्चा सुरू झाली. पण आता वंचितनंच महाविकास आघाडीशी फारकत घेतली आहे. त्यात पत्रकार परिषदेत प्रकाश आंबेडकरांनी केलेल्या काही विधानांनंतर वंचितचा रोष ठाकरे आणि पवार गटावर अधिक असल्याचं स्पष्ट झालं. पण नेमकं वंचितला ठाकरे आणि शरद पवार गटाची कोणती गोष्ट खटकली? ठाकरे पवारांनी बाळासाहेबांना आघाडीपासून वंचित का ठेवलं? ठाकरे आणि शरद पवारांवर प्रकाश आंबेडकरांनी अविश्वास का दाखवला? या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. दिनांक 21 मार्च रोजी ठाकरे आणि शरद पवार गटावर जाहीर नाराजी प्रकट करत काँग्रेस हायकमांडला पत्र लिहिणाऱ्या वंचित बहुजन आघाडीनं मविआसोबत घरोबा करण्यास नकार दिला आहे. महाविकास आघाडीने दिलेल्या 3 जागांचा प्रस्ताव नाकारल्याची माहिती वंचितचे मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी दिली. दरम्यान वंचितने महाविकास आघाडीकडे 7 जागांचा प्रस्ताव ठेवला होता, पण ठाकरे आणि पवारांच्या गटाच्या राजकीय खेळीमुळे वंचितने 3 जागांचा प्रस्ताव नाकारल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे वंचितने ठाकरे आणि शरद पवार गटावर कोणते आरोप केलेत, नेमकं प्रकाश आंबेडकरांना आघाडीत वंचित ठेवण्याचं कारण काय हे जाणून घेऊ. मुळात दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी काही वृत्तसंस्थांनी दिलेल्या माहितीनुसार वंचितने मविआच्या बैठकीत 27 जागांची मागणी केली होती. यात ठाकरे आणि शरद पवार गटाच्या अनेक जागांवर वंचितनं दावा केल्याचं सांगितलं गेलं. पण नंतर ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी 23 जागा लढवण्याचा निर्णय जाहीर केला. त्याचवेळी सकारात्मक चर्चा सुरू आहे, वंचितला सोबत घेतल्याशिवाय maha vikas aghadi पुढे जाणार नाही असं विधान देखील संजय राऊतांकडून करण्यात आलं. पण आता मविआच्या बैठकीत वंचितला समानतेची वागणूक न मिळाल्याने वंचितचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसंच आंबेडकरांनी ठाकरे गट आणि शरद पवार गटावर अविश्वास व्यक्त केला आहे. तसंच prakash ambedkar म्हणाले की मविआत 10 जागांवरून काँग्रेस आणि ठाकरे गटात रस्सीखेच सुरू आहे, तर 5 जागांवरून ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसमध्ये वाद सुरू आहेत. त्यात लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यात, पण जागा वाटपाचा तिढा काही सुटलेला नाही.
असं विधान आंबेडकरांनी केलं आहे. दरम्यान काँग्रेसला 7 जागांवर पाठिंबा देणार असंही आंबेडकर म्हणाले. त्याचबरोबर आमची कोणतीही अट नाही, आमच्या मदतीनं काँग्रेस त्या जागा जिंकेल असं आंबेडकर म्हणाले. पण अचानक आंबेडकरांनी असं विधान करणं अनेकांना धक्कादायक वाटलं, कारण याआधी 26 डिसेंबर 2023 रोजी नागपूरच्या सभेत प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली होती. ते म्हणाले होते की आम्ही इंडिया आघाडीत सामील व्हायला तयार आहोत, मात्र आम्हाला प्रतिसाद मिळत नाही. आम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मदत करायची आहे, पण दुर्दैवानं ते नागपूरच्या भूताला गाडण्याऐवजी आम्हालाच गाडायला निघालेत असं आंबेडकर म्हणाले होते. मुळात 2019च्या विधानसभा निवडणुकीत वंचितचा एकही उमेदवार निवडून आला नाही, परंतु राज्यातील 10 मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. त्यामुळे त्यावेळी वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढवली असती तर कदाचित राज्यात वेगळं चित्र दिसलं असतं. मात्र त्यावेळी वंचितच्या उमेदवारांमुळे काँग्रेस राष्ट्रवादीला जोरदार फटका बसला, कारण वंचितचा मतदार हा आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा मतदार होता असं राजकीय जाणकार सांगतात. त्यावेळी 2019च्या लोकसभा निवडणुकीत MIM आणि वंचित बहुजन आघाडीचा एकत्रित वोट शेअर 7.65% होता, तर फक्त वंचितचा वोट शेअर 6.92% होता. त्यामुळे 2024च्या निवडणुकीत वंचितची मतं वळवण्यासाठी काँग्रेस आणि शरद पवार गट वंचितला सोबत घेणार अशी चर्चा सुरू होती. पण वंचितला ठाकरे आणि पवार गटानं साईडलाईन का केलं हे जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. मुळात आघाडीत सामील होण्याआधी वंचितने आघाडीसमोर एक प्रस्ताव ठेवला होता, पण तो प्रस्ताव मविआतील घटक पक्षांनी मान्य केला नाही. ह्यात फक्त जागांचा मुद्दा होता असंही नाही, तर वंचितच्या प्रस्तावानुसार मविआच्या प्रत्येक घटक पक्षाने लेखी वचन दिलं पाहिजे की पक्ष किंवा त्यांचा उमेदवार निवडून आल्यानंतर किंवा निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये सामील होणार नाही, असं लेखी वचन आंबेडकरांकडून मागण्यात आलं. पण ते वचन ठाकरे आणि शरद पवार गटाकडून मान्य करण्यात आलं नाही असं बोललं जात आहे. याबद्दल prakash ambedkar मागे म्हणाले होते की शरद पवार हे नेहमीच दुटप्पी राहिले आहेत, लग्न एकाबरोबर करतात आणि संसार मात्र दुसऱ्या बरोबर थाटतात, असं म्हणत आंबेडकरांनी शरद पवारांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता. मुळात वंचितची ही मागणी रास्त होती, पण स्वतःवर विश्वास नसल्यानं कदाचित घटक पक्षांनी या मागणीला केराची टोपली दाखवली. त्यानंतर महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या यादीत किमान 15 ओबीसी उमेदवार असावेत असंही प्रस्तावात वंचितनं सांगितलं होतं, पण हेही मविआनं मान्य केलं नाही. एकीकडे राहुल गांधी नारी शक्ती वंदन विधेयकात ओबीसी महिलांना प्रतिनिधित्व दिलं नाही म्हणून विधेयकाचा विरोध करत होते, पण दुसरीकडे मात्र वंचितच्या 15 उमेदवारांच्या मागणीला मविआनं मान्य केलं नाही. तसंच वंचितने महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या यादीत किमान 3 अल्पसंख्याक उमेदवार असावेत असा प्रस्तावात सांगितलं होतं, पण एकीकडे ठाकरे अल्पसंख्याक आमच्यासोबत असल्याचं सांगतात, पण दुसरीकडे 3 अल्पसंख्याक उमेदवार या आंबेडकरांच्या प्रस्तावाला विरोध केला जातोय. त्यामुळे महाविकास आघाडीत वंचितला समान न्याय न देण्याच्या वृत्तीमुळे आमचा दोन्ही पक्षांवरील विश्वास उडाला आहे, असं prakash ambedkar स्पष्टपणे म्हणाले. यात एक प्रश्न निर्माण होतो की महाविकास आघाडीला वंचितमुळे आपला उमेदवार पडू नये असं वाटतं, वंचितचे मतदान हवं हवंसं वाटतं, पण आघाडीत समान वाटा देऊ का वाटत नाही हा मोठा प्रश्न आहे. सध्या तरी prakash ambedkar एकला चलोची भूमिका घेताना दिसतात, पण खरंच ते 7 जागांवर काँग्रेसला पाठिंबा देतात का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पण काँग्रेसची साथ देऊन ठाकरे आणि पवार गटाची कोंडी करण्याचा प्रयत्न वंचितकडून केला जाणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे वंचितमुळे ठाकरे गटाला आणि शरद पवार गटाला नुकसान होऊ शकतं हे निश्चित. तरी तुम्हाला ठाकरे आणि पवारांच्या प्रकाश आंबेडकरांना जागा वाटपात वंचित ठेवण्याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.